Saif Ali Khan राहत असलेल्या इमारतीमधील पंधरा कर्मचाऱ्यांची चौकशी झालेली आहे आणि आचारी, सुरक्षा रक्षक आणि हेल्पर यांची पोलीस चौकशी करताना पाहायला मिळतात. हल्लेखोरांना एक कोटींची खंडणी मागितल्याची माहिती सुद्धा पोलिसांना मदतनीसांनी दिलेली आहे आणि तैमूरच्या खोलीमध्ये काय घडलं या संदर्भात सुद्धा पोलिसांनी जबाब नोंदवल्याचं कळतंय. सैफ राहत असलेल्या इमारतीमधील पंधरा कर्मचाऱ्यांची चौकशी झालेली आहे. या अगोदर सुद्धा दीड तास महिला कर्मचाऱ्यांची चौकशी सुद्धा दुपारी केलेली आहे. आचारी, सुरक्षा रक्षक आणि हेल्पर यांची पोलीस चौकशी पार पडली आहे आणि मदतनीसांनी पोलिसांना काय सांगितलं ते सुद्धा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तैमूर पूर्वी झोपत असलेल्या बेडरूममध्ये हल्लेखोर शिरला. मदतनीसांनी पोलिसांना काय माहिती दिली आहे ती आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. तैमूर ज्या बेडरूममध्ये पूर्वी झोपत होता त्या बेडरूममध्ये हल्लेखोर शिरला. तर सैफ राहत असलेल्या इमारतीमधील पंधरा कर्मचाऱ्यांची चौकशी झालेली आहे आणि आचारी, सुरक्षा रक्षक आणि हेल्पर यांची सुद्धा चौकशी पोलिसांनी केलेली आहे असं कळतंय. दुसरीकडे हल्लेखोरांना एक कोटीची खंडणी मागितली अशी मदतनीसांनी पोलिसांना माहिती दिल्याचं कळतंय आणि तैमूरच्या खोलीमध्ये नेमकं काय घडलं त्याचा जबाब सुद्धा पोलिसांनी नोंदवलेला आहे. आपण पाहिलं घटनाक्रम जर पाहिला तर आणि या संदर्भात अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी रिद्धेश आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, महत्त्वाची अपडेट समोर होते, तपासाला वेग आलेला आहे. महिला कर्मचाऱ्यांची चौकशी झाल्यानंतर आता आचारी, सुरक्षा रक्षक आणि हेल्पर यांची सुद्धा चौकशी पोलिसांनी केलेली आहे. काय समोर आलं या चौकशीमध्ये?
नक्कीच आपण पाहिलं या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी आतापर्यंत इमारतीमध्ये काम करणाऱ्या पंधरा कर्मचाऱ्यांची आहे जी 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 चौकशी आहे ती केली आहे. यामध्ये मग सुरक्षा रक्षक असतील, इमारतीमध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या जे फ्लॅट्समध्ये काम करणारे कर्मचारी असतील, ओव्हरऑल जे पंधरा कर्मचारी आहे त्यांची जी जी चौकशी आहे ती पोलिसांकडून करण्यात आली आहे. त्यांच्याकडून विचारण्यात आलं आहे की या आरोपीला या आधी देखील तुम्ही या इमारतीच्या परिसरात पाहिलं होतं का आणि ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तुम्ही कुठे उपस्थित होता, सर्व संदर्भात पोलिसांकडून जी चौकशी आहे ती करण्यात आली आहे. दुसरीकडे तो संपूर्ण घट घटनाक्रम आहे तो देखील आपल्या पोलिसांकडून जी माहिती आहे ती देण्यात आली आहे. आपण जर एकंदरीत पाहिलं, जो आरोपी होता तो चौथ्या माळ्यापर्यंत शिडीने गेला. शिडीवरून मग नंतर जो एसीचा डॉक असतो त्या तिकडनं तो तिकडनं त्यांनी त्यांनी खिडकी तोडली आणि नंतर त्या एसीच्या डॉकवरून तो तो बाराव्या माळ्यापर्यंत गेला. बाराव्या माळ्यावर पोहोचल्यानंतर तो सर्वात आधी जो तैमूर आहे त्याच्या त्याच्या रूममध्ये शिरला. तिकडे रूममध्ये शिरला असताना तो तैमूर तिकडे झोपून होता आणि ते इथे तिकडे जे काम करणारे कर्मचारी होते, जे तैमूरची काळजी घ्यायची, जे मेड होते ते तिकडेच होते. सर्वात तो एका मेडजवळ गेला आणि त्या मेडजवळ जाऊन त्यांनी पैशाची मागणी केली आणि त्यावेळी जी मागणी केली त्याचवेळी ती बाजूला झोपलेली मेड आहे ती उठली आणि त्यानंतर तिच्याकडून जी आरडाओरड आहे ती करण्यात आली.
बिल्कुल देखिए, पुलिस अभी बात कर रही है कि चोरी के से शख्स के घर में घुसा था, लेकिन जिस तरीके से हथियार से घुसा, पुलिस का कहना कि तब तक कोई गिरफ्तारी नहीं हुई जाती तब तक ये जांच नहीं हो पाएगा।
जेव्हा ही आरडाओरड करण्यात आली त्यावेळी त्या त्यावेळी त्या आरोपीने त्या महिलेवरती आहे त्या चाकूने हल्ला केला आणि त्यानंतर दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि त्यावेळी हे संपूर्ण गोष्टीचा आवाज आहे तो saifalikhan यांच्यापर्यंत पोहोचला.
लेकिन फिलहाल पुलिस अपने उसी बयान में जो किया था कि चोरी के मंशा से ये शख्स घुसा था, लेकिन अब जो नए तथ्य सामने आ रहे हैं तो पुलिस को जवाब देना होगा कि आखिर ये शख्स रिक्शा में लेकर क्यों घुसा था और पहले ही को एक करोड़ रुपए की मांग क्यों की, इसके जवाब जो है पुलिस को तलाशने होंगे।
आणि त्यावेळी महत्त्वाचं म्हणजे करीना कपूर देखील उपस्थित होती. जेव्हा जेव्हा संपूर्ण घटना घडली तेव्हा सैफ अली खान घटनास्थळी पोहोचला. त्यावेळी सैफ अली खानकडून त्याच्याकडून जी समजूत करण्याचा प्रयत्न आहे तो सुरू करण्यात आला. मात्र त्यावेळी त्यांनी सैफ अली खान यांच्यावरती जो हल्ला आहे तो केला आहे. आपण पाहिलं पाच ते सहा जे जे चाकूने जो हल्ला आहे तो करण्यात आला आहे. महत्त्वाचं म्हणजे जे दोन गंभीर दोन गंभीर हल्ला आहे, जो गंभीर जखम आहे ती सैफ अली खान यांच्या अंगावर झालेली आहे. आणि या घटनेनंतर जे ते तैमूर जो सैफ अली खान यांची जी त्याचबरोबर करीना कपूर आणि ते ते दोन जे मुलं होती त्यांना करीना कपूर यांनी जे साईडला केलं आणि या घटनेमध्ये जे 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 सैफ अली खान आहे ज्या आरोपी दोघांमध्ये जो जो वाद झाला आणि त्यावेळी जो अटॅक झाला, महत्त्वाचं म्हणजे हा अटॅक केल्यानंतर जो आरोपी तो सीडीच्या सीडी पकडूनच पुन्हा खाली आला आणि त्यानंतर बिल्डिंगच्या बाहेर बिल्डिंगच्या बाहेर आहे तो फरार झाला. महत्त्वाचं म्हणजे या घटनेनंतर जे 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 सैफ अली खान यांच्या घरात जे काम करणारे उर्वरित जे दोन जे कर्मचारी होते ते त्यांच्या सकट आहे जे त्याला सैफ अली खान यांना खाली आणण्यात आला. त्यावेळेला करीना कपूर यांनी त्याचा जो मुलगा दुसरा मुलगा आहे जो सैफ अली खान यांच्या पहिल्या बायकोचा मुलगा आहे इब्राहिम, त्याला कॉल केला आणि त्यानंतर रिक्षामध्ये टाकून त्याला जो आहे लीलावती हॉस्पिटलमध्ये आहे जे दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाचा म्हणजे त्या आरोपीचा फोटो आहे तो देखील आता समोर आला आहे आणि आता पोलिसांकडून संपूर्ण वांद्रा परिसरात आहे तो आरोपीचा जो शोध आहे तो घेण्यात येत आहे. आपण जर पाहिलं या संपूर्ण वांद्रा परिसर आहे तो रहदारीचा परिसर असेल, मग तो लिंकिंग रोड असेल, वांद्रा स्टेशन असेल, वांद्रा टर्मिनल्स असेल, या संपूर्ण परिसराची जी सीसीटीव्ही फुटेज आहे तो पोलिसांकडून जी तपासणी आहे ती केली जात आहे.
हो, पण मात्र रिद्धेश, हल्लेखोराने एक कोटींची खंडणी मागितल्याचं कळतंय आणि दुसरीकडे क्राईम ब्रांच तपास करते आणि दहा पोलिसांची पथकं सुद्धा रवाना झालेली आहेत आरोपीला शोधण्यासाठी.
आपण जवळजवळ पाहिलं तर.
तो तपास कुठपर्यंत आलाय? पुन्हा एकदा थोडा वेळाने जाईन रिद्धेशकडे, तोपर्यंत मदतनीसांनी पोलिसांना काय सांगितलं आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. सैफ राहत असलेल्या इमारतीमधील पंधरा कर्मचाऱ्यांची पोलीस चौकशी झाली. सैफच्या घरामध्ये काम करणारे आचारी, सुरक्षा रक्षक आणि हेल्परचा सुद्धा त्यांमध्ये समावेश आहे. तैमूर पूर्वी झोपत असलेल्या बेडरूममध्ये हल्लेखोर शिरला. रूममध्ये दोन महिला कर्मचारी झोपलेल्या होत्या. हल्लेखोरानं एका महिलेला गप्प राहण्याची धमकी दिली. हल्लेखोरानं एक कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचंही कळतंय. दुसऱ्या महिला कर्मचाऱ्यांना आरडाओरडा केला आणि त्यानंतर तिच्यावर हल्ला करण्यात आला.
तैमूरच्या रूममध्ये झटापट झाली आणि तिथेच सैफवर सुद्धा हल्ला झाला आणि रूममधील सीसीटीव्ही बंद होता. मदतनीसांनी पोलिसांना ही सगळी माहिती दिली आहे. आरोपी जिन्यावरून चौदाव्या मजल्यापर्यंत गेला. तिथून डक्टची जाळी तोडून तैमूरच्या खोलीत गेला. सैफच्या घराला इलेक्ट्रिक लॉक आहे. बाहेरून दरवाजा खोलू शकत नाही, मात्र आतून खोलता येतो. हा सगळा घटनाक्रम आपण पाहतोय. सैफ राहत असलेल्या इमारतीमधील पंधरा कर्मचाऱ्यांची पोलीस चौकशी झाली आहे आणि त्यामध्ये हे सगळं उघडकीस आलंय.